शेतकरी मित्रांनो, बॅटरीवर चालणारा mini tractor पाहू शकताय कशा पद्धतीने आहे. याच्या बरोबर मिळतात आपल्याला आठ अवजारे फ्री आणि हे एक नववं तर हे ट्रॉली यामध्ये दिलेले आहे. एक टनापर्यंत आपण याची माल वाहतूक करू शकतो. विशेष म्हणजे हा जो काही mini tractor आहे तर याला आपल्याला दोन बॅटऱ्या मिळतात. आठ ते नऊ तास हे कंटिन्यू काम करतं. तर मग हे आहे तरी कसं, हे अटॅचमेंट जोडायचे तरी कसे आणि यामुळे शेतकऱ्याचे होणारे जबरदस्त फायदे. तर त्याच्यासाठी आज मी हा mini tractor, बॅटरीवर चालणारा ट्रॅक्टर पाहण्यासाठी आलेलो आहे दुर्ग छत्तीसगड या ठिकाणी आणि माझ्यासोबत आहे कंपनीचे संचालक यश जैन सर. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, हमारे किसान अ, भाइयों को आप बता दीजिए कि ये बैटरी पर चलने वाला ट्रैक्टर है तो कैसा?
ये जो मशीन है ये सिर्फ आपके एक कार्य के लिए नहीं, ये बहुत से कार्यों के लिए बनाई गई है। आप उसमें खेत में जुड़े, चाहे रोटावेटर चलाना हो, चाहे कल्टीवेटर चलाना हो, चाहे मिट्टी बांधना हो, चाहे आपको पावर स्प्रेयर ही क्यों ना चलाना हो, ये हर वो कार्य करेगा जो हम अपने एक ट्रेडिशनल ट्रैक्टर से कार्य करते हैं। ये बाहुबली ट्रैक्टर आपके लिए वो सारे कार्य चुटकियों में, मुट्ठियों में आपके लिए वो करके देगा।
अ, तो सर बता दीजिए कि जो नो इक्विपमेंट आप उसमें जो फ्री दे रहे हैं हम लोगों को, किसानों को, तो वो अ, शुरू से हमको बता दीजिए.
हाँ, तो ये जो मशीन है इसमें आप मल्टीपल काम कर सकते हैं, मल्टीपल अटैचमेंट चला सकते हैं। सबसे पहले जो मैं बात करूं तो यहाँ पे ये जो मशीन का अटैचमेंट है ये हमारा कल्टीवेटर अटैचमेंट है। पांच साइन का कल्टीवेटर है। ये एक बार में आपको बड़े आराम से अट्ठारह इंच की चौड़ाई का कल्टीवेशन करके देता है। इसके बाजू में लगा हुआ मोर पंख, ये आपको ढाई फीट तक का मोर पंख अवेलेबल हो जाता है। मोर पंख से आप अपनी मिट्टी की जो खुरखुर खुरपी चलाने का कार्य जो रहता है वो बहुत ही आसानी से चला सकते हैं। इसके बाद हमारे पास इसके बाजू में रखा हुआ है रोटावेटर अटैचमेंट। ये रोटावेटर अटैचमेंट जो है ये मशीन में पीछे रोटावेटर का कार्य करता है। ये आपके लिए बड़े आराम से मिट्टी को खोदने का कार्य करता है। इसके बाद में दो और अटैचमेंट जो रखे हुए हैं ये आपको मिट्टी के लिए, मिट्टी को बुरबुराहट करने के लिए ये आपके लिए उपयुक्त यहाँ पे अवेलेबल हैं। आप इसकी चौड़ाई और इसकी हाइट को भी देख सकते हैं। ये ग्राउंड क्लियरेंस सबसे ज्यादा है, ऑलमोस्ट आपके लिए इसमें आठ इंची का ग्राउंड क्लियरेंस अवेलेबल होता है।
अ, तो सर ये तो एकदम जबरदस्त और एक बढ़िया अ, जो mini tractor है ये आपने किसानों के लिए बनाया है.
जी।
अ, शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, ह्या mini ट्रॅक्टरची खासियत अशी तुम्हाला सांगायची झाली तर यामध्ये आपण रिव्हर्स फॉरवर्ड करू शकतो. यामध्ये बॅटरीचा डिस्प्ले देखील आपल्याला यामध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर अजूनही भरपूर सारे अटॅचमेंट यामध्ये तर मिळतात, पण ज्यावेळेस तुम्ही हे घ्याल त्यावेळेस तुम्हाला याचे फीचर कळण्यात येईल, कारण सगळेच फीचर जर तुम्हाला सांगितले तर ही घ्यायला एक मजा राहणार नाही. त्यामुळं अतिशय जबरदस्त शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असं बनवलेलं. आता आम्ही मगाशी हे स्वतः ट्रायल करून पाहिलं तर यामध्ये पाच ते सहा जण आम्ही उभे राहिलो होतो आणि स्वतः मी हे चालून देखील पाहिलं होतं. त्यामुळं शेतकऱ्याला जे काही दोन बैल घेण्याची जी गरज आहे किंवा जी दोन बैल जोडी घेत असतो त्याच्याऐवजी आपण घेऊ शकतो हा एक सोलार कंपनीचा मिनी ट्रॅक्टर, बॅटरीवर चालणारा बाहुबली असा हा ट्रॅक्टर. तो सर, एक बात बता दीजिए कि अगर हमारे किसानों को ये लेना है तो कैसे ले सकते हैं, कांटेक्ट कैसे कर सकते हैं, प्राइस कैसा रहेगा?
तो ये स्क्रीन पे आ रहे नंबर है, आप उसमें साफ तौर पे संपर्क कर सकते हैं। हम आपको उस पर जुड़ी सारी डिटेल्स तुरंत ही आपके व्हाट्सएप में और आपको फ़ोन के माध्यम के द्वारा दोनों ही तरीके से आपको अवेलेबल कराया जाएगा। दूसरी तरीके से अगर आप आसपास के किसान हैं और अगर हम तक आना चाहते हैं तो भिलाई छत्तीसगढ़ में आइए, दुर्ग रेलवे स्टेशन में आइए, हमसे संपर्क करिए, हम आपको ऑफिस में आके लाइव डेमो भी कराएंगे मशीन का, और उसके बाद भी आप अपना निश्चित तौर पे जो डिसीजन बनता है वो बना सकते हैं। और मशीन की कीमत की बात रही तो मशीन की कीमत आपकी नब्बे हज़ार रुपये है, जिसमें आपको दो तरीके की बैटरी और आ, बाकी जुड़ी अटैचमेंट्स वो सारे आपके पास अवेलेबल कराए जाएंगे।
शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, सरांनी तुम्हाला ॲड्रेस वगैरे सांगितलेला आहे, नंबर देखील सांगितलेला आहे, प्राइस देखील सांगितलेला आहे. अजून एक खासियत सांगतो, भरपूर शेतकरी आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, इतरही राज्यामध्ये, ज्यांना काय लागतं की माल वाहतुकीसाठी एखादी ट्रॉली वगैरे लागत असते. त्याचबरोबर आपण काही ना काहीतरी जुगाड करत असतो, पण एक सोलार कंपनीने ही आठ तर यामध्ये अवजारे फ्रीमध्ये दिलेले, पण ही ट्रॉली देण्याचं एकमेव विशेष कारण एक टनापर्यंत आपण कोणतंही धान्य असेल, माल असेल वाहू शकतो. आता माल कोणता सांगायचा झाला, आता सध्याच्या टायमाला सोयाबीन आहे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये, शेतामधून सोयाबीन घरी काढायचे तर आपण यामध्ये ठेवू शकतो, घरी नेऊ शकतो. विशेष म्हणजे सध्याच्या टायमाला तुमच्या शेतामध्ये टोमॅटो असेल, मिरची असेल, जी आपलं शेत लांब आहे थोडंसं आणि आपल्याला घराजवळ आणायचंय आणि तिथून आपल्याला प्रवास करायचा आहे गाडीने, तर त्याच्यासाठी देखील आपण ह्या ट्रॉलीचा वापर करू शकतो. अतिशय जबरदस्त आणि उपयुक्त असं बनवलेला मिनी ट्रॅक्टर हा एक सोलार कंपनी यांनी जबरदस्त शेतकऱ्यांसाठी बनवलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे घ्यायचंय कसंच घ्याल, सरांनी मगाशी सांगितले, मी एकदा सांगतो, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यावर अवश्य फोन करायचा आहे. आणि तुम्हाला जर खरोखर घ्यायचा असल्यास, व्हिजिटही घ्यायची असल्यास दुर्ग छत्तीसगड या ठिकाणी यायचे, सरांना फोन करा, ते तुम्हाला घ्यायला येतील, ते मशीन दाखवतील आणि हे मशीन घरपोच देखील डिलिव्हरी करतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अशाच नवीन नवीन माहितीसाठी Milind Bhor युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.